नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. उद्या आहे गणेश चतुर्दशी आणि गणेश चतुर्दशीच्या दिवशी आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये होणार आहे. त्यानंतर आहे ऋषीपंचमी. संत श्रेष्ठ श्री गजानन महाराज यांनी भाद्रपद शुद्ध पंचमीला म्हणजेच ऋषीपंचमीच्या दिवशी संजीवन समाधी शेगाव इथे घेतली होती आणि तो दिवस होता गुरुवार आणि योगायोगाने यावेळेस देखील गुरुवारच आलेला आहे. त्यामुळे ऋषीपंचमीच्या दिवशी श्री गजानन महाराजांची भक्ती, सेवा, उपासना, पारायण करण्याचा नक्की प्रयत्न करा. याबद्दल यावरचे देखील व्हिडिओ मी तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केले आहेत की की पारायण कसं करायचं आहे, ज्यांच्याकडून पारायण करणं होणार नाही त्यांनी काय काय करावं, एक दिवसीय पारायण कसं करायचं आहे, तीन दिवसीय पारायण कसं करायचं आहे, या सगळ्यांबद्दलचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेलेच आहेत. आणि व्रत हे अनेक स्त्रिया करत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की ऋषीपंचमीचं व्रत कसं करायचं आहे, ऋषीपंचमीचं व्रत केल्यामुळे कुठल्या दोषांपासून आपल्याला मुक्तता मिळते, या सगळ्यांबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. तर ऋषीपंचमीचं व्रत प्रत्येक स्त्रीने का करावं, म्हणजे कुमारिका मुली देखील ह्या हे व्रत करू शकतात. महिलांना पिरियड येतो, मासिक धर्म येतो आणि पिरियड्समध्ये तर कसं होतं की घरामध्ये तीन चार बायका असायच्या, म्हणजे सासू असायची, जावा असायच्या. मग कुणा एकीला जरी पिरियड आला, मासिक धर्म आला तर ती वेगळी बसायची चार पाच दिवस. परंतु आत्ताच्या काळामध्ये सगळे सिंगल फॅमिलीमध्ये राहतात आणि घरातली जी स्त्री आहे तिला सर्व काम करावं लागते. म्हणजे पिरियड जरी आलेला असला तरीसुद्धा घरातलं सगळं काम करावं लागतो, स्वयंपाक करावा लागतो. चुकून कधी कधी नकळत आपल्याकडून देवांच्या वस्तूला हात लावतो, म्हणजे अगदीच आपण देवाला हात लावत नाही, परंतु देवाचे वस्त्र असतील, देवाचे वस्तू असतील, त्याला आपला हात लागतो, स्पर्श होतो. मग हे जे काही पिरियड्समध्ये आपल्याला दोष लागलेले असतात, पिरियड्समध्ये आपण जो स्वयंपाक करतो तो ते आपण आपल्या पतीला खायला देतो, मुलाबाळांना खायला देतो. मग यामुळे जे काही दोष उत्पन्न होतात ते दोष निवारण्यासाठी ऋषीपंचमीचं व्रत हे केलं जाते. ऋषीपंचमीचं व्रत हे जोपर्यंत बायकांचा पिरियड चालू आहे, म्हणजे चाळीस पंचेचाळीसपर्यंत, कुणाकुणाचा पन्नास वर्षापर्यंत पिरियड चालू असतो आणि त्यानंतर मोनोपॉज होतो, तर तोपर्यंत ऋषीपंचमीचं व्रत हे केलं जाते. आणि मोनोपॉज झाल्याच्यानंतर म्हणजे पाळी गेल्याच्यानंतर मग या व्रताचं व्रताचं उद्यापन हे केलं जाते. तर हे व्रत मुलींपासून तर स्त्रियापर्यंत सगळेजण हे व्रत करू शकतात. आणि या व्रतामध्ये एक नियम जो पाळायचा असतो तो म्हणजे बैलाच्या मशागतीचं यामध्ये खायचं नसते. म्हणजे बैलाने जे मशागती करून जे धान्य पिकवलेलं आहे ते खायचं नाही. तुम्ही म्हशीचं किंवा गाईचं दूध या उपवासामध्ये पिऊ शकता, त्यासोबतच तुम्ही फळहार देखील करू शकता. आता कुणी कुणी हा जो उपवास आहे तो संध्याकाळच्या वेळी सोडून देतात किंवा कुणी कुणी दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडतात. त्या पद्धतीने ऋषीपंचमीचं व्रत हे केलं जाते. आपले दोष निवारण होण्यासाठी स्त्रियांचे जे काही दोष आहेत, जे मासिक पिरियडमध्ये लागलेले आहेत, मासिक धर्मामध्ये लागलेले आहेत, ते दोष निवारण होण्यासाठी हे ऋषीपंचमीचं व्रत हे केले जाते. तर ऋषीपंचमीच्या दिवशी पूजा देखील केली जाते. आता कोणी कोणी काही भागांमध्ये ही पूजा करतात किंवा काही भागांमध्ये फक्त हे व्रत करतात, पूजा करत नाही. पण काही काही भागामध्ये सप्तऋषीची पूजा आणि माता अरुंधतीची देखील पूजा ही केली जाते. तर सप्तऋषी कुठले आहेत ते मी तुम्हाला सांगते. कश्यप, विश्वामित्र, भारद्वाज, गौतम, जमदग्नी, वशिष्ठ आणि अंत्री हे ऋषी आहेत. सात सप्तऋषी आणि माता अरुंधतीची पूजा केली जाते. तर कश्यप ऋषीची पत्नी म्हणून माता अरुंधतीची पूजा ही केली जाते. पूजेची मांडणी कशी करायची आहे, पाट घ्यायचा आहे, त्यावरती वस्त्र टाकायचं आहे आणि विड्याची पानं घ्यायची आहे. तर विड्याची पानं किती घ्यायची आहे म्हणजे प्रत्येक ऋषीसाठी दोन, म्हणजे एकूण चौदा पानं घ्यायची आहे. आणि आपण जशी विड्याच्या पानावरती गणपती बाप्पाची स्थापना करतो, म्हणजे सुपारी आपण सुपारी म्हणून गणपती बाप्पाची स्थापना करतो, तसंच ऋषीची प्रतिकृती म्हणून सुपारी घ्यायची आहे आणि त्या पानावरती ठेवायची आहे. म्हणजे दोन पा दोन पानावरती एक सुपारी असं सा म्हणजे चौदा पानं आहेत ते दोन दोन घ्यायचे आहे, सात सुपाऱ्या ठेवायच्या आहेत आणि थोडेसे गहू घ्यायचे आहे आणि एक सुपारी ठेवायची आहे माता अरुंधतीची प्रतिकृती म्हणून. आणि या सगळ्यांची पूजा करायची आहे. हळदी कुंकू टाकायचं आहे, धूपदीप ओवाळायचं आहे, फुले अर्पण करायची आहे आणि दुधाचा आणि कंदमुळाचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. आणि या प्रकारे त्यांची पूजा करायची आहे ऋषीपंचमीच्या दिवशी सप्तऋषींची आणि माता अरुंधतीची. काही भागामध्ये ही पूजा मांडली जाते किंवा काही भागांमध्ये ही पूजा मांडली जात नाही. तर तुम्हाला तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही व्रत करा, परंतु व्रत करण्याचा नक्की प्रयत्न करा, कारण हे व्रत नक्की करा, कारण की हे व्रत केल्यामुळे आपल्या स्त्रियांना जे काही दोष लागलेले असतात मासिक धर्मामध्ये ते दोष दूर होतात. त्यामुळे हे व्रत प्रत्येक स्त्रीने आवर्जून करावं. तुम्ही हा उपवास संध्याकाळी देखील सोडू शकता किंवा मग दुसऱ्या दिवशी देखील तुम्ही हा उपवास हा सोडू शकता. तर त्यानंतर ऋषीपंचमीच्या दिवशी श्री गजानन महाराजांची भक्ती सेवा उपासना करण्याचा नक्की प्रयत्न करा. महाराजांच्या मूर्तीला अभिषेक करा. पारायण ज्यांना एक दिवसीय करायचं असेल त्यांनी एक दिवसीय पारायण करावं श्री गजानन विजय ग्रंथाचं. ऋषीपंचमीच्या दिवशी तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत दिवसभरामध्ये तुम्ही कधीही पारायण करू शकता. म्हणजे यामध्ये एक आसनी तुम्ही पारायण करावं एका बैठकीमध्ये असं काही नाही. तुम्ही सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत रात्री आठ नऊ वाजेच्या आतमध्ये तुम्ही तुमचा एकवीस अध्याय घेऊ शकता. त्यानंतर गणगणगणात बोते या मंत्राचा एकशे आठ वेळेस जप करावा, गणपतीची आरती करावी, महाराजांची आरती करावी आणि त्यानंतर महाराजांना नैवेद्य हा दाखवायचा आहे. या पद्धतीने ऋषीपंचमीच्या दिवशी संत श्रेष्ठ श्री गजानन महाराजांची सेवा उपासना पारायण करण्याचा नक्की प्रयत्न करा. त्यांच्याकडून पारायण करणं शक्य होणार नाही त्यांनी स्तोत्राचं वाचन करावं, त्यासोबतच बावन्नीचं वाचन करावं. गणगणगणात बोते या मंत्राचं अखंड नामस्मरण तुम्ही दिवसभरामध्ये देखील करू शकता. ऋषीपंचमीच्या दिवशी व्रत करा, उपवास करा, त्यासोबतच संत श्रेष्ठ श्री गजानन महाराजांची भक्ती सेवा उपासना पारायण करण्याचा नक्की प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.